नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आपण काय पाहत होतो? हा, यशाचा पासवर्ड, प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण करतोय, ज्यांना जिंकायचं आहे जग त्यांच्यासाठी. तर आजचा आपला हा पाचवा भाग. मग पाचव्या भागात आपल्याला काय माहिती दिली आहे या लेखात, बरं काय माहिती दिली आपण आता पाहणार आहोत. तर आजचा पाचवा भाग आहे स्व ची ओळख, म्हणजे स्व ओळख. जी माणसं स्वतःला ओळखतात, यश त्यांनाच ओळख देते. मग बघूया यात काय माहिती दिली ती. यशस्वी माणसांचं साऱ्यांना अप्रूप वाटतं, मात्र त्यांच्या यशाचं मोजमाप करताना त्यांच्या अंगी ते जन्मताच होतं वगैरे वगैरे बाता मारत ते त्याला शक्य झालं, ते आपल्याला का शक्य झालं नाही याचं स्पष्टीकरण देतात. वास्तविक या लंगड्या सबबी सांगताना आपल्यातही ते गुण होते, आहेत, आपणच त्याचा विकास केला नाही हे ते सोयीस्कररित्या विसरतात. मानवी व्यक्तिमत्वाचे संशोधक तुम्ही आम्हाला नवजात शिशु द्या, आम्ही त्याला हवं ते घडवून दाखवतो असं ठामपणे सांगतात ते यामुळेच. जन्मताच कुणीच कमजोर वा ताकदवान नसतो. तुमची आजूबाजूची परिस्थिती, सभोवतालचं वातावरण, येणारे अनुभव, होणारे संस्कार आणि महत्वाचे स्वतः तुम्हीच तुम्हाला घडवत असता. आता बघा एक उदाहरण. एकदा एक सिंहाचं बछडं चुकून जंगलात चुकलं. चुकून ते बकऱ्याच्या कळपात मिसळलं. ते बकऱ्यांसोबतच राहायला लागलं, त्यांच्यासारखंच जगायला वागायला लागलं. ते बकऱ्यांसारखंच बॅ बॅ करत ओरडू लागलं, त्याच्यासारखंच गवत खाऊ लागलं. ते विसरलंच आपण सिंह आहोत, ते पुरतं बकराळ. एके दिवशी त्याच बकऱ्याच्या कळपावर सिंहाचा छापा पडला. बकऱ्या गेल्या पळून, पण ते बछडं मात्र सिंहाच्या तावडीत सापडलं. तसं सिंहाने त्याला आश्चर्याने विचारलं, तू इकडं कसा? तसं बछडं म्हणालं, मी मी पहिल्यापासूनच इकडेच आहे. तसा सिंहाला राग आला. सिंह असून बकऱ्यांसारखं जगतोस. त्याने फार दिशी बछड्याला लगावली. तसं बछडं बे बे करत ओरडू लागलं. तसा सिंह आणखीनच संतापला. त्याने रागापोटी अस्मानभेदी डरकाळी फोडली. तशी भीतीपोटी त्या बछड्याची डरकाळी फुटली. तसा सिंह म्हणाला, कळलं का कोण आहेस तू? मग सिंहानं त्या एका विहिरीपाशी नेलं.
आता तिथे विहिरीपाशी ते बछडं गेलं, सांगितलं खाली बघ, पाण्यात बघ. बछड्याने पाण्यात बघितलं, पाण्यात दोघांची प्रतिबिंब. तसा सिंह म्हणाला, माझ्याच सारखा दिसतोस ना. बछड्याने मान डोलावली. अरे इकडे इकडे बघ, मग इकडे काय आहे तुझं? चल सिंह आहेस, सिंहासारखा जग. असा प्रत्येकात सिंह असतोच, फक्त जाणीव व्हावी लागते. या जाणीवेसाठीच शिक्षण महत्वाचं ठरतं. तुम्ही कोण आहात, तुमच्यात काय आहे, तुम्ही काय करू शकता हे जे सांगतं ते शिक्षण. मुळात एज्युकेशन हा शब्द तीन लॅटिन शब्दांनी मिळून बनलाय. एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटम. म्हणजे मुलातले सुप्त गुण शोधणं, त्या गुणांचं संवर्धन करणं आणि त्याला योग्य स्थान मिळवून देणं म्हणजे शिक्षण. मात्र अजूनही आपल्या इथलं शिक्षण उत्तरपत्रिकेतल्या गुणातच अडकलं आहे. त्यातून सुप्त अंगभूत गुणांचा शोध घेतला जात नाही. घेतला गेला तर त्याचं संवर्धन होत नाही आणि झालं तर त्याला योग्य स्थान मिळत नाही. नोकरी आणि भाकरीच्या शोधात आवडीच्या क्षेत्रात जाणं घडत नाही. जिथं जाणं घडतं ते आवडीचं क्षेत्र असत नाही. मग उत्तम सर्वोत्तम घडणार कसं? ज्याच्यात विलक्षण क्रीडा पैलुत्व त्याला गणिताची प्रमेय सोडवण्यात अडकवावं. ज्याला गणिताची आवड त्याला डान्सच्या रिलेटी शो मध्ये धाडण्यासाठी झटावं. व्यक्तिमत्वात असलेल्या नैसर्गिक गुणवत्तेची ही काय आहे? हेळसांडच आहे. कदाचित शंभर कोटी लोकसंख्या असलेल्या या देशाला ऑलिम्पिकमध्ये एखाद दुसरं सुवर्ण पदक मिळतं आणि चीन चीनमध्ये सुवर्ण पदकांची शंभरी गाठली जाते. याचं हेच कारण असावं का? आपल्यातलं जे सर्वोत्तम आहे त्या गुणांचा वापर करीत त्याला अपार कष्टाने धारदार बनवत त्या क्षेत्रात पराकोटीच्या समर्पण वृत्तीने स्वतःला झोकून दिलं तर वैभवी यशशिखर तुम्हाला गाठतच. क्रिकेटचा मास्टर ब्लास्टर माहित आहे ना, सचिन तेंडुलकर बारावीला इंग्रजीत नापास झाला, पण आज बारावीच्या इंग्रजी पुस्तकात सचिनवर धडा आहे. यशाचा धडा गिरवण्यास एवढा धडा तर आपल्याला पुरेसा आहे. मग पाहिली ना स्वच्छ ओळख, मग स्वतःला ओळखा आणि त्यानुसार कामकाज करा. आवडला ना आजचा विचार? मग पुन्हा एकदा भेटूया नवीन विचारात. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.